तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या vlog मध्ये. तर आज आमचं दौरा कुणकेश्वरच्या जत्रेक. तर आपलो माणूस हा आपल्या बरोबर, तो बघा गाडी काढता तिकडे. मंदार आणि मी आज चाललो जत्रेगाव. वाजलेत किती? भाऊ गेला सर, साधारण एक 10:45 वय आहेत आणि आम्ही आता चाललो आहोत जत्रेगाव. आता हैना जाणार आहोत नादावड्यात आहो. नादावड्यातनं मध्ये एक मंदिर आहे, विमलेश्वर देवाचं मंदिर आहे शंकराचा, थंय जाणार आहोत आणि थंयना डायरेक्ट कुणकेश्वरात जाणार आहोत. तर बघूया जाताना खंय खंय थांबता होता आपण तुमका दाखवीन. पहिला आपण आधी नादवड्यात जाऊन भेटूया, नादवड्यात जाऊया. नादवड्यात गेला की मग तुमका नादवड्याचं थंयलं ते महादेवाचं मंदिराचं दर्शन करवतंय. थंयलं दुकाना विकाना जत्रा वित्रा. अशा प्रकारे आम्ही नादवड्याच्या दिवशी गेलेलो आहोत. डेकोरेशन वगैरे सगळा चांगला भारी केलेला आहे बघा, बघा मस्त डेकोरेशन केलेला. आणि आता आपण नादवड्यात येऊन पोहोचलो आहोत महादेवाच्या मंदिरात. मंदिराचा व्ह्यू सगळं दाखवते पद्धतशीर. गर्दी मरणाची आहे, एकंदरीत गाडी बघून तरी वाटतं की गर्दी मरणाची असणार आहे.
पूर्ण सगळा भरलेला असता, पण आम्ही गेला होता टायमिंगला शांतता होती. कदाचित बऱ्यापैकी माणसं तिकडे कार्यक्रमात होती असं वाटता. सगळी शांतता होती पूर्ण. आम्ही बाबा सगळी दुकानं बिकानं बघितलं मस्त. आणि तुमका माझा आधी मागच्या वर्षी जे दुकान होतं ते जागा पण तुमका मी दाखवतलंय. आधी मंदिराचं आजूबाजूचा आवार बघून घेऊया, चला. हे सगळं परिसर मंदिराच्या आजूबाजूचा, तिकडे कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे सगळी माणसं त्या बाजूक तिकडे, त्यामुळे इकडे सगळं मोकळी का बरीचशी माणसं तिकडे कार्यक्रमाच्या ते थांबली आहेत. आपण पण आता दर्शन घेणार आहोत आणि आपण थेट सरळ विमलेश्वर देवाच्या मंदिराकडे निघणार आहोत. जाऊ, चला. ही जी बाजूची जागा दिसता जे रिक्षा लागली आहे ते मागच्या वेळी माझं दुकान होता कलिंगडाचा. यावेळेस काही शक्य झालेलं नाही, त्यामुळे ह्यावेळेस काय आपण हात घातलेलो नाही. चला आता डायरेक्ट निघू.
आपण आता इला श्री क्षेत्र विमलेश्वर देवाच्या मंदिरात. आता है ना आपण डायरेक्ट एंट्री घेणार, आतमध्ये जाणार आहोत. तुमका आजूबाजू सगळं आवार दाखवीन. याआधी पण एकदा इल्लय मी, पण तेव्हा काय दाखवू भेटलेलं नाही माका. आता तुमका पुरं आतलं देवस्थान वगैरे दाखवू दिला नाही, सगळं तुमका दाखवणार आहे. चला आता आत जाऊन भेटूया आपण डायरेक्ट.
काही लागत नाही. काय लागतं? पुढच्या चरणाकडे जाऊया. एक ही लोटा जलभर चाहिए चावल बोल की.
हो, कीर्तन चालू आहे माझ्या अंदाजानुसार.
भगवान शंकर आशुतोष म्हणतात. आशु म्हणजे ताबडतोब आणि तोष म्हणजे संतुष्ट.
बहुतेक पुराणातल्या कथांच्या मध्ये ऋषी भक्तांनी विष्णूंची तपश्चर्या केली, पण राक्षसांचं नाव आलं तपामध्ये की यांची तपश्चर्या राक्षसच जास्त करतात.
कीर्तन चालू आहे. पाया पडायचं पाय हो.
विष्णू विचारायचे अहो विरोध
सुंदर आहे. आपण आज जाणार आहोत, आज जाऊन बघायचं.
भाव बघितला आम्ही देतो एवढंच आम्हाला ठाऊक आहे, म्हणून त्यांना महादेव म्हणतात. त्यांना काही लागत नाही, एकही लोटा जलभर चाहिए. जलधारा प्रिय भगवान शंकर, पाणी घालायचं, स्वयंपाक करून आणायला सुद्धा नको, भात शिजवून तांदूळ मुठभर, बेलाचं पान आज जर आणायचं विसरलं मिळालं नाही, कालचं बाजूला काढायचं, दोन वेळा पाणी प्रोक्षण करायचं आणि व्हायचं.
कीर्तन चालू आहे,
निर्माल्य करत नाही, किती जायला
घेण्यासारखं आहे. सुंदर शांतता आहे सगळी,
यांना का
शांतता आहे सगळी, जास्त बोलण्यासारखं नाही. मस्त वातावरण आहे, शांत आहे, जास्त गर्दी वगैरेचा विषय नाही. कीर्तन वगैरे चालू आहे बाजूला, जास्त काही गडबड करत नाही इकडे. व्हिडिओ घेतले ते आपल्याला दिसत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
तर कसा विषय आहे या बाजू माहिती नाही काय मला, पण सुंदर आहे सगळं, मस्त वाटतंय बघायला.
कन्यका झाली.
कीर्तन वगैरे चालू आहे, शांतता आहे सगळी.
पर्वत उदरी जन्मले पार्वती हे नाम पंडिती ज्ञानी.
आपण तिथे जाऊन काही गर्दी गडबड करणार नाही किंवा तिथे जाऊन जास्त काय बोलायचा प्रयत्न करत नाही मी. हे मस्त वाटते सगळं बघायला, छान आहे.
नुकतंच बराच वेळ राहिलो त्यामुळे तयारी
येऊन गेलो लास्ट टाइम इकडे, पण त्या दरम्यान काय करायला मिळालेलं नाही. आता मस्त वाटते, आज वेळ भेटला असं लगेच म्हटलं करूया.
वडिलांनी.
सजावट अगदी पारंपरिकरित्या केलेली आहे. शेणाने सगळं सारवून रंगरंगोटी केलेली आहे आणि खाली बघितलास तर चुन्यान रांगोळी काढलेली आहे. योग्य प्रकारे बघूक सगळा चांगलं छान वाटतं या, कारण की बघितलंस तर तुमका कळत. हे बघा पुरा शेणान सारवलेला, जाकी भारी वाटतं एकदम सगळा. आणि रांगोळी पण चुन्यान काढलेली आहे, ती पण छान वाटतं एकदम बघू का.
चला आता आपण जत्रेच्या दिशेने चाललो आपण. आता हा मीठ मुंबईत पोहोचतो.
डायरेक्ट आपण मंदिरापर्यंत जाऊ. गाडी बघ कसले इथं. चल आता आपण इला जत्रे कुणकेश्वरच्या जत्रा फिरणार आहोत. आतमध्ये एंट्री भेटली, गर्दी नसली तर आपण जाऊन दर्शन करणार आहोत. पण बंगला आधी आत जाऊन भेटा की नाही बघूया. गर्दी असली तर काय आत जायचं वाव नाही.
ब्लॉगच्या नावाने शिवा मारलेली असतात.
बाप्पू का सांगतोय <laughs> जत्रेच्या विषय जत्रेचा असलो तर आपण फक्त खाऊसाठी येतात, बाकी काय मोठा विषय नाही आपलं.
गर्दी होय
गर्दी नाही आहे,
नाही दिसत.
गर्दी तर नाही आहे. आता आम्ही रेटव झाला जरा, रेटवल्याशिवाय पर्याय नाही काय. ए अरे खाई गेलो, चला बघूया ते काय खाऊया. ते नाही का खाऊचा तर लागणार. अरे एक दिवस आता परत पुढच्या वर्षी का, आता खाऊ नको. चल काय घेऊया सांग.
अरे त्या दिवशी खाल्लो बाहेर ना, त्याच्यानंतर मी 2 दिवस नाही म्हणून तिच्या याला शुगर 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 झाले.
हा काय घेऊया सांग. पहिलं ताव कशावर मारूया सांगा ते. जत्रेनंतर पहिला खाऊ खावा.
आजचं स्पॉन्सर तूच.
यस आपण ठीक आहे. आपण काय खाऊया सांगा आता. काहीतरी एक दणदणीत मेनू शोध, कारण की मग आपण घुटमळला दुकानं शोधून, बाहेर बाहेर काय काय शोधून भेटले नाही.
चायनीज सोडून काही खाऊया.
आता आम्ही इलावा होय खाऊक.
खाऊ
तर काय वाटतं कधी भेटात रे?
झालो आता अर्धा तास. आता बघू.
अर्ध तास झालो आता थांबला. हवाकडे मारामारी चालू आहे यांची आणि हे बनवतातच. बघूया आता. पहिलो हा जॉन सीना आणि रोमनने दिल्लो आहे.
इकडे जॉन सीना आणि येईल
आणि पहिला डाव आम्ही आता मंचुरियन ग्रेव्हीवर मारला. आता मारला म्हणजे मारल्याच जा, माझा काय भरला नाही, भरलेला.
माणूस आम्ही मारला बघा. काय भरला नाही
आता तेवढा खाणार आणि नंतर
ते ब्लॉग सोडून बाकी काहीच करत नाही, तेवढा धंदे चालू होते त्याचे.
काय नाही करू तर लागणार बाबा, जास्त करूच आपल्या. आता कधी देतात बघूया. हे बघा इलेला
हे बघा त्यांना चालू केलं आणि वापा बघा भारी येतात.
वापा येत फक्त आता खाल्ल्यावर काळात काय ता.
वापा सकाळी नाही म्हणजे झाले आता तर <laughs> तिचे वापा सकाळी बघूया.
ए <laughs> काय सांगता येत नाही. सकाळचं उद्या काळात तुमका उद्या अपडेट देऊया.
इकडनं बघ, इकडनं वाफ येतात पूर्ण. इकडे आता मला लाज वाटा
हो लाजेचो काय विषय हा.
दोन दोन प्लेटी खातो.
चोरी लपवता तोंड लपलान बघा हळू.
एक दिवस चालताय सगळा, सगळा खाल्ला तर चालता, एवढं काय मोठा विषय नाही. मी खाता आता, मी जास्त बोलत राहणार नाही, खाण्यावर भर देत आहो जरा. पण शेंगदाण्यावर ताव मारणार आहोत. शेंगदाणे खाणार आहोत आपण.
शेंगदाणे 2000.
ओके, शेंगदाणे 2000 आणि हे उकडलेले 2000 द्यावा.
उकडले 3000 दादा.
30 मग 3000 द्यावा. चला, हे घेतले 2000, आता ते 3000 घेणार, त्याच्यावर ताव मारणार आहे. इला फिरता आमचं येवचो टायमिंग चुकीचा, सगळे झोपक झाले तोपर्यंत झोपक लागले. ते काय बघता? कोणाचा वर रे या? कोणाचा वर सांभाळतो? हो. इकडे सगळे आईस्क्रीमची दुकानं आहेत सर सगळं. पुढे बघूया आता काय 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 बघू भेटता तर बघूया. हा, बाहेरच नाही आता पर्स काय घे बाबा.
मगाशा गिफ्ट तर गिफ्ट मगाशी माणसं.
नाही रे, नाही बाबा, नाही रे बाबा, अच्छा.
दे मगाशा दे.
नाही रे बाबा. हो, आकडे एक सगळे नाही रे बाबा, नाही बाबा रे.
तुझ्याशी बोला गेला.
म्हणून नाही देवचा बाबा आपल्या, नाही देवचा बाबा कोणा काय गडबड होत बाबा, गडबड होत, मॅटर होत मोठा. एक एक कट करतो, कट केलं.
जेसीबी घ्या.
जेसीबी पहिलं पण जेसीबी घ्यावा. बरं, मी काय म्हणते काका?
चाय वाले.
नाही.
स्पेशल चाय.
हे जेसीबी घेतले तर मी कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकते का?
चालत ना, आरामशीर.
आरामशीर ना?
घेऊन जा.
100 रुपये जा.
मग सगळे जेसीबी घेते.
सगळे घेऊन जा.
आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट थार.
हा हा, युट्यूबला पाठवून दिला.
फिरून झाला आणि येताना द्राक्ष द्राक्ष दिसली, म्हटलं आता द्राक्ष पण जरा खायची आणि बघायचा कसा काय होता. पोटाक जरासो आधार भेटलो तर भेटलो म्हटलं. भूक तर लागलेली मरणाची, मी पण भुकेलेलो, हेल्मेट धरून धरून थकलो होतो, त्यामुळे आता म्हटलं जरा खाऊन घेऊया.
काय घेतलं रे? लाजो कशावा हे बघ, माका लाजा काय आता? हय ठेवून द्राक्षा खाऊ माका लाजा. लाजाचा विषय.
डिझाईन बघ चांगला एक स्वस्तिक होयात होता आणि काय सांग. काय महालक्ष्मी ही.
हा, ती हा, ती ती आज दाखवत होती.
ही. ही ना.
हा, लाईटिंग वा.
LED light ना.
हो.
तो ह्या होता लाईन अप येतो.
गर्दी तर नाही हा बरा, जास्त गर्दी वगैरे काय नाही हा. वाजले किती रे?
3 वाजून गेले.
3 वाजता गर्दी घेतली आता, अर्धी माणसं गेली झोपो. चला आता आमचा
पण योच टायमिंग ठीक आहे दर्शनासाठी, मस्त रिकामी फिरूक मिळता आणि सगळाच होता.
हो. आता आपण जाऊचा दर्शनाक. हे आपलं हे बघ ना, आपला विषय काय मिळता काय बघ तो.
हे बघ.
ह्या ना, ह्या खाजा बिजा घेऊचा जा ह्या काय इले. वा काय म्हणत, कसं होस? मजेत एकदम.
मजेत मजेत.
आता आम्ही जरा जरा खाणार आहोत, जास्त नाही.
गरम झाला मला.
आता आम्ही दाबेलीवर ताव मारणार आहोत. दाबेली सांगितलं आहो, दोन दोन सांगितलं आहो. बघूया आता चला. खूप वेळानंतर खायला घेतलंय आणि आपला मेनू आलेला आहे.
फक्त 20 मिनिटाने.
आता आम्ही फक्त 20 मिनिटांनी आम्ही दाबेलीवर ताव मारणार आहे. आता खातो आम्ही, खातो, तुम्ही बघा, कारण की पर्याय नाही जत.
तू नुनूच खाणार? हे तू नुनूच खाणार, नुनूच खाणार, नुनूच खाणार, नुनूच कधी नुनूच खाणार.
हा. अरे हे ना, काय काय टाकला ना काय माहिती आता, कारण की याच्यातले काय काय पदार्थ ते माझ्या वांदो करतात माझो.
फक्त तेल घातलंय ना त्याला.
तेल घातलं ना, बरं ठीक आहे, चला ते उडवूया.
खा खा. पडलो एका साईडचा. एका ना नुसतं खाऊचा. तू जत्रे खाऊकच होतं वाटतं.
मग काय कोबी कशाने वाढणार, पाटणा पॉक वाढेल.
अरे हे ना तू मंचुरियन कशी
बघा, मी जिम चालू केलं या सगळा सोडले होते. ह्या सगळा खाता तो ह्यो खाता. मी आतापर्यंत काय खाल्लंय नाही. मगाशी द्राक्षा घेतलंय तेवढीच मी खाल्लंय. ह्या मी काय खाल्लेला नाही, लक्षात ठेवा. ह्या सगळा येतो खाता, त्यामुळे आपण एकदम स्ट्रिक्ट डाएट पाळतो. असला बाहेरचा जंक फूड आपण खायत नाही, लक्षात ठेवा. चला,
काय चालू ठेव, चालू ठेव.
<laughs> आपण हे असला काय खायत नाही. हे आता मी पण हे भरतायत आपण, मी त्याच्यासाठी हे बघा हे लावलंय, तर त्याका देणार खाऊ का राजासारखा. जरा कॅमेऱ्याच्या बाहेर घेते तो. हां, त्यामुळे <laughs> आता काय बोलणार का नाही हा?
हा, आता ह्या काय जरा बघा.
चला आता या, आता एवढा कळाला तर आता एक खाऊन घेतोय. चला, दर्शन पण झालेला आणि आपण एंट्री गाव कुणकेश्वरची जत्रा झालेली आपली लास्ट या गंगेश्वर देवस्थाना.
श्री गंगेश्वर मंदिर. झालेलं देव आले तिकडे का.
आणि सगळा आजूबाजूचा आवार आहे सगळं मस्त सजावट केलेली आहे. आईपर्यंत जास्त कधी येत नाही कारण की गर्दी खूप असतात. यावेळेस चांगलो चान्स मिळालो म्हणून इला. चला झालेला व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा कसं वाटलं कमेंटमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको. जत्रेवर नाही येईपर्यंत सकाळचे 6:45 झाले आहेत. रात्री 10 वाजता निघालेलो आम्ही, 10:45 निघालेलो ते सकाळी आता 7 वाजले येऊ. आता घरात जाणार आणि झोपणार. चला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ. सर लक्ष असू दे. चला.